रसिका प्रेक्षकांच्या माहितीसाठी समोर येणारी कलाकार वाघजाई भवानीची वाघीण म्हणून ओळखले जाते. नाव रील स्टार सोना सुर्वे.
वा वा, अति सुंदर, या पार्वतीपेक्षाही सुंदर. अगं हे सुंदरी, तुझं नाव का काय?
माझं नाव मोहिनी. आपला परिचय काय?
अगं हे मोहिनी, या साऱ्या त्रैलोक्याचा सम्राट कालकृष्ण भस्मासुर म्हणतात मला. आणि याच आणि याच भस्मासुराशी तुला लग्न करायचं आहे. अगं मोहिनी, तुझ्या या रूपाहून मोहित झालेला हा भस्मासुर तुझ्याशिवाय राहू शकत नाही. अगं मोहिनी, चल चल आताच आपण जाऊन लग्न करू.
मी तुमच्याशी विवाह करायला तयार आहे, परंतु माझी एक अट आहे.
अगं मोहिनी, तुझी एक काय एक हजार अटी मला मान्य आहे. बोल बोल, कोणती अट आहे तुझी?
आमच्यामध्ये लग्नाआधी पतीचा नृत्य करावं लागतं आणि असं केलं नाही तर आमचे दैवत फार खडतर आहेत, ते तुम्हाला जाऊन भस्म करतील.
अगं मोहिनी, परंतु मला नृत्य करता येत नाही.
त्याची तुम्ही मुळीच काळजी करू नका. मी जसे हावभाव करेन तसे तुम्ही करा, म्हणजे झालं.
अगं मोहिनी, ठीक आहे, कर सुरुवात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी हा वाटेल ते करायला तयार आहे. कर सुरुवात नृत्याला.
मध्यानकाल रात्री भस्मासूर आणि मोहिनीची ओळख झाली. सहस्त्र दोन प्रहर दोघांमध्ये संभाषण सुरू झालं आणि सात प्रहर ब्रह्मांड वाय विष्णूचा मोहिनी रूप भस्मासूर संगे नाचलं. सूर्य उगवला. प्रत्येक प्रहर तीन तासांचा होता. एकवीस तासांचं हे नृत्य होतं. प्रहर पहिला. कालकृष्ण भस्मासुरासमोर मोहिनी बेधुंद होऊन नाचू लागले. ब्रह्मांड विष्णूचा मोहिनी रूप भस्मासुराला स्वतःकडे आकर्षित करू लागलं. प्रहर दुसरा चालू झाला. मोहिनी बेधुंदपणे नाचू लागले. तिचे ते मोहक अदा, तिचे ते हास्य, तिचे ते नाच गाणे पाहून भस्मासूर मोहित झाला.
असे होत होत प्रहार दुसरा संपला. मोहित झालेला भस्मासूर मोहिनीच्या जवळ आला. मोहिनी भस्मासुराला नृत्य करण्यास हात ठेवू लागले. प्रहार तिसरा संपला आणि चौथ्या प्रहारी भस्मासुराने नृत्य करण्यास सुरुवात केली. भस्मासूर मोहिनी संगे नृत्य करू लागला. बेधुंद होऊन नाचणारी मोहिनी आणि तिच्या संगे भस्मासूर नाचत होता. प्रहार चौथा संपला. पाचव्या प्रहारी मोहिनीने आपले हात कमरेच्या दिशेने सरकवले. प्रहार सहावा संपला. प्रहार सहावा चालू झाला. कमरेवरचा हात मोहिनीने आपल्या खांद्याच्या दिशेने सरकवले. प्रहार सहावा संपला. प्रहार सातवा चालू झाला. मोहिनीने आपले हात मस्तकाच्या दिशेने सरकवले आणि तिने अखेर आपले हात मस्तकावर ठेवले. भस्मासुराने मोहिनीकडे पाहून आपले हात मस्तकावर ठेवले. आगीच्या ज्वाला उजळल्या. कालकृष्ण भस्मासूर जळून खाक झाला. कालकृष्ण भस्मासूर जळून खाक झाला.